दर्यापूर नगर परिषदेच्या निवडणुकीत काँग्रेसचा दणदणीत विजय. दर्यापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या मंदाकिनीताई सुधाकर भारसाकडे यांनी दणदणीत विजय मिळवला आहे. या निवडणुकीत त्यांनी भाजपाच्या उमेदवाराचा पराभव केला आहे. विजयाची घोषणा होताच काँग्रेस कार्यकर्त्यांनी शहरात जल्लोष केला. यावेळी ढोलताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मंदाकिनी सुधाकर भारसाकडे यांचे अभिनंदन करून शुभेच्छांचा वर्षाव केला. या निवडणुकीमध्ये मंदाकिनीताई सुधाकर भारसाकडे काँग्रेसच्या वतीने आठ हजार नऊशे पंचवीस मते मिळवली, तर सौ नलिनीताई प्रकाश भारसाकडे भाजपाच्या वतीने चार हजार आठशे मते मिळवली. या विजयामुळे दर्यापूर नगर परिषदेवर काँग्रेसचे वर्चस्व प्रस्थापित झाले असून शहराच्या राजकारणात महत्त्वपूर्ण बदल घडून आल्याचे चित्र दिसत आहे. आदेश खांडेकर, अमरावती माझा न्यूज, दर्यापूर.
नमस्कार मित्रांनो, मी आदेश खांडेकर आणि आपण पाहता अमरावती माझा न्यूज. मित्रांनो, आज दर्यापूर नगर परिषदेचा निकाल लागलाय. तशातच आज भाजपाला पराभूत करून काँग्रेस पक्षाचा आज घणघणीत विजय झालाय. आपल्या सोबत आहेत सुधाकर पाटील भारसाकडे, काँग्रेस कमिटी अध्यक्ष, त्यांच्यासोबत आपण बातचीत. आज सर्वप्रथम तुमचा आज विजय झाला, काय सांगू शकाल?
सर्वप्रथम मायबाप जनतेचे, सर्व मतदार बंधू आणि भगिनींचे मनापासून, अगदी मनापासून आभार व्यक्त करतो. हा जो विजय झाला हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय आहे, त्याच्यामुळं हा विजय खास आहे.
एकंदरीत मागं भाजपानं आता पाच वर्ष चांगले धोतावले, आता या आता नंतर जनता विकास कामे मागत आहेत. कोणकोणते विकास कामे जनतेला तुम्ही करून दाखवणार, काय सांगाल?
निश्चितच आव्हान खूप मोठं आहे, सत्ता विरोधकांची आहे, तरी पण आवश्यक अतिआवश्यक जे काम आहेत त्याला प्रमुख प्राधान्य दिले जाईल. टप्प्याटप्प्यानं का होईना शहराचा सर्वांगीण विकास आम्ही करू.
भाजपाला एकंदरीत मात देऊन काय वाटतं? आता सध्या चर्चा चालू आहे, भाजप यानंतर कधीच येणार नाही अशी लोकांची चर्चा चालू आहे, काय बोलणार यावर?
काँग्रेस पक्ष हा सर्व धर्म समभाव घेऊन चालणारा पक्ष आहे. सर्वच जाती धर्माचे लोक गुन्ह्या गोविंदानं या गावात नांदतात, राहतात. लोकांना जातीवाद अजिबात पटत नाही आणि त्याच्यामुळंच काँग्रेसवर जो विश्वास आहे आणि प्रामुख्यानं माझ्यावर जो विश्वास आहे लोकांचा, त्या विश्वासाला समोर ठेवून लोकांनी हा विजय संपादन केला.
आता नगर परिषदेचे ज्या आपली बॉडी राहील कशा पद्धतीची होईल, काय सांगू शकता?
नगर परिषदची जी आता अ, समित्या होतील, त्यानंतर उपाध्यक्षाची निवड होईल, त्यानंतर कामकाजाला सुरुवात होईल आणि निश्चितच नगर परिषदमध्ये जो गोरगरीब माणूस येईल त्याला कुठलाही त्रास होणार नाही याची आम्ही दक्षता घेऊ आणि त्याचं काम झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
मित्रांनो, आपल्यासोबत अ, नगर परिषदेसाठी ज्या उमेदवार होत्या नगराध्यक्षासाठी आपल्यासोबत आहेत, त्यांच्या त्यांच्यासोबत देखील आपण त्यांच्यासोबत बातचीत करूया. आज आपण अ, विजयी झालात, काय वाटतं, कसं काय सांगू शकाल?
विजय माझा नाही आहे, माझ्या पूर्ण जनतेचा विजय आहे. त्यांनीच मला निवडून दिलेला आहे.
एवढं मोठं जनतेनं प्रेम दिलं, जनतेचा आता काही विकास कामं करावे असं जनतेचं का?
नाही, जे रखडलेले काम आहे ते मी पूर्ण करेन. नाल्या आहे, रोड आहे, बाकी सर्व काही आहे ते मी करेन.
आता समोरची जी तुमची वाटचाल आहे, वा- तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी आमच्या अमरावती माझा न्यूज तर्फे तुम्हाला अभिनंदन. आणि कशा पद्धतीने तुम्ही जनतेला काय आवाहन करणार, तुम्ही काय सांगू शकाल?
नाही, मी जनतेचे पूर्ण दर्यापूरकरांचेच मी पूर्ण आभारच मानत आहे. त्यांनीच मला निवडून दिलं आहे ना.
हम्म. मित्रांनो, हे होते आपल्यासोबत विजयी झालेले काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सुधाकर पाटील भारसाकडे यांचे सहचारणी. आज त्या विजयी झाले आणि त्यांचा दर्यापूर नगर परिषदेमध्ये आज झेंडा फडकला जाणार आहे. पाहत राहा अमरावती माझा न्यूज करत आदेश खांडेकर, दर्यापूर.